नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामध्ये नुकताच मालकांनी एक खटला दाखल केलेला आहे आणि या खटल्याची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या खंडपीठांच्या समोर चालू आहे आणि याच्यामध्ये घरमालक आणि भाडेकरू यांच्यामधील जो संबंध आहे त्यासंबंधी काही महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. नेमका काय तो निर्णय होणार आहे, नेमका काय तो खटला आहे, हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही भाडेकरू असाल किंवा घरमालक असाल, परंतु हा व्हिडिओ तुमच्यासाठी फारच महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना मित्रांनो विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं, कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटही लिहावा आणि होय लाईकही करावं. तुमची प्रत्येक लाईक माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. सबस्क्राईब करणं फुकट आहे, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघूया नेमकं भाडे नियंत्रण कायदा आणि त्याच्या संबंधित असलेला हा जो वाद आहे तो नेमका काय आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये भाड्याने घर बांधणं ही अनेकांची घर बांधणं आणि ते भाड्याने देणं हे अनेकांचं उत्पन्नाचं साधन होतं आणि साहजिकच त्याच्यामुळे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भाडेकरू आणि घरमालक ही संकल्पना जन्माला आली. आणि मुंबईमध्ये तर मित्रांनो असं झालं की भाड्याची जागा मिळत असल्यामुळे अख्ख्या देशातनं मुंबईमध्ये लोक आले. मुंबई ही बहुवंशीय, बहुजातीय, बहुधर्मीय आणि बहुसांस्कृतिक नगरी झाली आणि ज्याच्यामुळे मुंबईची भरभराट झाली. मित्रांनो, तर ह्या मुंबईच्या नगरीमध्ये ज्या इमारती बांधल्या जात होत्या त्या इमारतींमध्ये त्यावेळेला मुंबई बांधण्यासाठी राहण्यासाठी जसे मजूर येत होते तसे विविध व्यवसाय करणारे व्यावसायिक देखील होते. त्याच्यामुळे त्यांना घर आणि दुकान ह्या दोन्ही गोष्टी भाड्याने जेव्हा उपलब्ध झाल्या तेव्हा आणि तेव्हाच मुंबईची भरभराट झाली. मित्रांनो, मुंबईचा भाडे नियंत्रण कायदा हा 1918 साली संमत केला गेला. 1918 साली केल्यानंतर घरमालक आणि भाडेकरू यांच्यामधील संबंध हे नियंत्रित सरकारद्वारे केले गेले की जेणेकरून घरमालकाने जास्त भाडं आकारू नये आणि घरमालकाने भाडेकरूला घराबाहेर कधीही अनैतिक पद्धतीने किंवा अन्याय्य पद्धतीने काढू नये, म्हणून हा भाडे नियंत्रण कायदा 1918 साली आला होता. अशा रीतीने मित्रांनो लक्षात घ्या की 100 वर्षापेक्षा जास्त ह्या कायद्याची ही व्याप्ती आहे आणि हा कायदा जुना आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर 1947 साली बॉम्बे रेंट्स आणि हॉटेल रेट्स, लॉजिंग रेट्स नियंत्रण कायदा स्वातंत्र्यानंतर आपण केला आणि त्याच्यानंतर मुंबईमधील भाडेकरूंना पुढील 50 वर्षासाठी भाडेवाढीपासून संरक्षण देण्यात आलं. त्यांना कधीही घराबाहेर काढण्याचा जो मालकांचा अधिकार होता तो देखील काढून घेतला. त्याच्यामुळे भाडेकरूंनी निश्वास सोडला. त्याचप्रमाणे एखाद्या भाडेकरू जर मृत पावला असेल तर त्याच्या कायदेशीर वारसांना त्या भाड्याच्या घरामध्ये राहण्याचा अधिकार देखील मित्रांनो या कायद्याने दिला. अशा रीतीने 1947चा बॉम्बे रेंट्स कायदा हा अतिशय महत्त्वाचा होता. या कायद्याने देखील मित्रांनो मुंबईतील भाडेकरूंना खूप मोठा दिलासा मिळाला. मुंबई कॉस्मोपॉलिटन झाली. परंतु मित्रांनो दुसरीकडे असं झालं की 50 वर्ष भाडेवाढ झाली नाही. घर मालकांना भाडेवाढ न मिळाल्यामुळे घर मालक दुसरीकडे नाराज झाले होते. इमारती मोडकळीस आल्या होत्या. या चित्रामध्ये तुम्ही बघताय तशा ह्या इमारती मोडकळीस आल्या होत्या. घर मालकांनी इमारतीची देखभाल करण्याचा थांबवलं होतं. भाडेकरू जीव मुठीत धरून या इमारतींमध्ये होत्या आणि यातूनच जे पुढचं नाट्य आहे ते मित्रांनो घडलेलं आहे. मित्रांनो, भाडेकरूंचे जे अधिकार आहेत ते विविध प्रकारे सरकारने वेळोवेळी संरक्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, 1968 साली असं झालं की जवळजवळ 20 ते 25 वर्ष भाडेवाढ न झाल्यामुळे घरमालकांनी घराची इमारतींची देखभाल करण्याचा सोडून दिलं होतं. इमारती जीर्ण झाल्या होत्या, मोडकळीला आल्या होत्या, अनेक भाडेकरूंचे जीवही त्याच्यामध्ये जात होते. साहजिकच हा एक राजकीय मुद्दा झाला. 1968च्या निवडणुकांच्या मध्ये भाडेकरूंचे हक्क, भाडेकरूंचे संरक्षण आणि भाडेकरूंसाठी करणारा कायदा हा मुद्दा निवडणुकीच्या मुख्य अजेंड्यावर आला. आणि म्हणूनच मित्रांनो हा राजकीय दबाव भाडेकरूंच्याकडनं वाढल्याने 1969 साली महाराष्ट्र सरकारने Bombay Building Repairs and Reconstruction Board हा कायदा केला. आता बॉम्बे बिल्डिंग रिपेअर्स हा कायदा ह्या जीर्ण झालेल्या इमारतींच्या रिपेअर्स आणि रिकन्स्ट्रक्शनसाठी केला होता की या कायद्यामुळे जे बोर्ड स्थापन झालं त्या बोर्डाने ह्या जीर्ण झालेल्या इमारतींवर काही उपकर लावले, म्हणजे काही टॅक्सेस लावल्या आणि ह्या इमारती ह्या उपकर प्राप्त इमारती झाल्या. अशा रीतीने मित्रांनो जीर्ण झालेल्या इमारतींचं दुरुस्ती आणि रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी हे बोर्ड 1969 साली महाराष्ट्र सरकारने स्थापन तर केलं, परंतु मित्रांनो ते पुरेसं नव्हतं, कारण या बोर्डाकडे तेवढे पैसे येत नव्हते आणि हे बोर्ड देखील इमारतींचे मालक आणि घरमालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये सुसंवाद घडवून उपकर प्राप्त करून त्यामध्ये इमारती दुरुस्त करण्यात फेल गेलं मित्रांनो. आणि इमारती जीर्णावस्थेत वाढल्या, इमारती वाढत गेल्या, भाडेकरूंचे प्रश्न वाढत गेले मित्रांनो. म्हणून 1976 साली महाराष्ट्र गृहनिर्माण विकास प्राधिकरण कायदा हा महाराष्ट्र सरकारने केला, ज्याला आपण म्हाडा म्हणतो. तर हा म्हाडा मंजूर झाला आणि म्हाडाची हे जे बोर्ड होतं म्हणजे Bombay Building Repair and Reconstruction Board होतं, हे म्हाडामध्ये आता मित्रांनो एकत्रित झालं, मर्ज झालं आणि ती म्हाडाची एक उपशाखा झाली. आणि या उपशाखेद्वारे जीर्ण इमारतींची ज्यांच्याकडनं उपकर म्हणजे taxes collect, repairing taxes collect केली जातात त्यांची देखभाल करण्याचे प्रयत्न म्हाडाकडनं सुरू झाले. मित्रांनो, मुंबईमध्ये 19,000 जीर्ण इमारतींची देखभाल करणं हे म्हाडा आणि बोर्डाला देखील जमलं नाही. महाराष्ट्र सरकारने देखील वेळोवेळी प्रयत्न केला, परंतु ते देखील कमी पडले आणि ते देखील मागे हटले. शेवटी त्यांनी भाडेकरू आणि मालक यांना देखील उपकर गोळा करून द्या आणि ह्या इमारती, जीर्ण इमारती परत नूतनीकरण करून द्या असा त्यांना धोशा लावला, त्यांना विनंती केली. परंतु सगळे हे प्रयत्न फेल गेले मित्रांनो. 1976चा म्हाडा कायदा तर इकडे झालाच होता मित्रांनो. तेव्हा महाराष्ट्र सरकारने मित्रांनो असं केलं की घटनेच्या 39 ब मध्ये ब चा एक फायदा घेतला मित्रांनो. घटनेच्या 39 ब मध्ये सरकारला खाजगी ज्या संपत्ती असते ती खाजगी संपत्ती सार्वजनिक कल्याणासाठी अधिग्रहित करण्याचा अधिकार असतो. म्हणजे प्रायव्हेट प्रॉपर्टी सरकार स्वतःच्याकडे घेऊ शकतं. ह्या घटनेच्या 39 ब चा वापर करून चॅप्टर म्हाडा कायद्यामध्ये चॅप्टर 8A हा जोडला. म्हाडा कायद्यामध्ये ज्या क्षणी चॅप्टर 8A जोडला, महाराष्ट्र सरकारला इमारती, खाजगी मालकीच्या इमारती ताब्यात घेण्याचे अधिकार प्राप्त झाले. परंतु महाराष्ट्र सरकारने ते अधिकार भाडेकरूंना दिले. आता भाडेकरू हे घरमालक होण्याचा हा मार्ग प्रशस्त झाला होता, कारण हा चॅप्टर 8A MHADA कायद्यामध्ये घटनेच्या 39 ब नुसार लावल्यामुळे घर भाडेकरू जे होते ते भाडेकरू एकूण 100 महिन्याचं भाडं मालकाला देऊन त्या घराची मालकी स्वतःकडे घेऊ शकत होते. आणि अशा रीतीने चाळीमध्ये राहणारे रहिवासी 100 महिन्याचं भाडं देऊन जेव्हा मालक होतात तेव्हा त्या एकूण चाळीतल्या रहिवाशांची संमती घेऊन, किमान 70% रहिवाशांची संमती घेऊन त्या उपकर प्राप्त मालमत्तांचा पुनर्विकास केला जाऊ शकतो. अशा रीतीने भाडेकरू हे घर मालक होण्याचा हा जो मार्ग आहे हा म्हाडा कायद्यामधल्या मित्रांनो लक्षात ठेवा, म्हाडा कायद्यामध्ये चॅप्टर 8A हा लावल्याने झाला. आणि या चॅप्टर 8Aचं मूळ आहे हे भारताचं संविधान, जे कुठल्याही सरकारला खाजगी मालमत्ता सार्वजनिक कल्याणासाठी ताब्यात घेण्याचा अधिकार देतो. तर नेमकं तो चॅप्टर 8A केला आणि म्हाडाकडे आणि भाडेकरूंच्याकडे आपल्या घराची मालकी आली मित्रांनो. परंतु मित्रांनो झालं असं की यामुळेच मालक व भाडेकरू हा संघर्ष पेटला, कारण त्यांच्या आता खाजगी मालकी आता भाडेकरूंच्याकडे गेली, यामुळे ते चवताळून उठले. मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे मुंबईमध्ये भाड्याच्या इमारती खूप आहेत आणि दुसरीकडे मुंबई ही मोठ्या वेगाने वाढते, घराच्या किमती गगनाला जाऊन भेटलेल्या आहेत आणि कुठल्या घर मालकाला आणि कुठल्या संपत्ती मालकाला असं वाटेल की आपली बिल्डिंग किंवा आपली संपत्ती भाडेकरूंच्याकडे जावं, म्हणूनच ते सगळे उठले आणि मुंबई उच्च न्यायालयाकडे गेले. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचं काही म्हणणं ऐकलं नाही मित्रांनो. त्यांचं म्हणणं ऐकलं नाही म्हणून ते प्रॉपर्टी ओनर्स असोसिएशन या त्यांच्या संघटनेद्वारे आता सर्वोच्च न्यायालयाकडे गेलेले आहेत. दुसरीकडे मित्रांनो असं झालेलं आहे की त्यांच्या विरुद्ध आता भाडेकरू देखील संघटित झाले आहेत आणि भाडेकरू देखील म्हणतात की होय, आम्हाला ह्या इमारतींची मालकी मिळालीच पाहिजे. याला एक विशिष्ट कारण आहे मित्रांनो. काय आहे ते कारण ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. ते कारण आहे मुंबईमध्ये असणारे भाडेकरूंसाठी जी केलेली आहे पगडी व्यवस्था. मित्रांनो, मुंबईमध्ये कुठलाही भाडेकरू, एक भाडेकरू आपलं भाड्याचं घर हे दुसऱ्या बाहेरच्या व्यक्तीला विकू शकतो आणि त्या बदल्यात तो जी रक्कम घेतो त्याला म्हणतात पगडी व्यवस्था. आता ह्याला पगडी जे म्हणतात तर ही व्यवस्था पूर्णपणे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायद्यानुसार ही संरक्षित केलेली, कायदेशीर केलेली आहे. त्याच्यामुळे कुठलाही भाडेकरू आता एखाद्या घर मालक ज्याप्रमाणे स्वतःचं घर दुसऱ्याला विकतो त्याचप्रमाणे भाडेकरू देखील आता स्वतःचं भाड्याचं घर दुसऱ्याला विकू शकतो. परंतु इथे मित्रांनो ह्या पगडी व्यवस्थेमध्ये एक प्रश्न असा असतो की तो म्हणजे ही मिळालेली जी पगडी असते ती पगडी भाडेकरू आपल्या घरमालकाबरोबर वाटून घेतो. म्हणजे जर एखाद्याला अमुक एक रक्कम मिळाली तर त्याच्या 50% किंवा 1/3 रक्कम तो घरमालकाला देतो आणि बदल्यात घरमालक त्या भाडेकरूच्या घराची भाडेपावती जी आहे ही नवीन त्या भाडेकरूच्या नावाने करून देतो. अशा रीतीने भाडेपावती बदलण्याचा घरमालकाला असलेला अधिकारापोटी घरमालकाला भाडेकरू 50% पगडीची रक्कम देतो. ही व्यवस्था पूर्णपणे कायदेशीर आहे, ही चालू आहे, ही घरमालकांना मान्य आहे, सरकारने कायदेशीर केलेली आहे. आणि ही जी व्यवस्था आहे ह्या व्यवस्थेमुळेच मित्रांनो मुंबईतले भाडेकरू हे एका दृष्टीने ते घरमालक झालेले आहेत. कारण ह्या पगडी व्यवस्थेमधले जे भाडेकरू आहेत ते एकीकडे मालमत्ता कर सरकारला भरतातच, म्हणजे महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्र सरकार असो त्यांना भरतातच. त्याच्यामुळे घर मालकांना वेल्थ टॅक्स भरावा लागत नाही, मालमत्ता कर भरावा लागत नाही जो भाडेकरू घेतात. दुसरीकडे इमारतींचे जर जीर्ण झाल्या तर त्याची देखभाल आणि दुरुस्ती करण्याची जबाबदारी देखील भाडेकरू घेतात. अशा रीतीने भाडेकरूंचं म्हणणं मित्रांनो आता असं आहे की मुंबईतल्या ह्या पगडी व्यवस्थेमुळे आम्ही एका प्रकारे घर मालकच झालेलो आहोत, कारण आम्ही याचा मालमत्ता कर भरतो, आम्ही ह्या घराची दुरुस्ती करतो, त्याचप्रमाणे आम्ही निम्मी रक्कम घरमालकाला दिलेली आहे, त्यामुळे आम्ही मालक आहोत. आणि म्हणूनच आमच्या विरुद्ध जर आत्ता घरमालक म्हणजे प्रॉपर्टी ओनर्स असोसिएशन सर्वोच्च न्यायालयात गेले असतील तर त्यांच्या विरुद्ध आमचा बचाव हाच राहील की पगडी व्यवस्थेमुळे आम्ही पगडी देऊन आमची जागा खरेदी केल्यामुळे आम्ही आता घरमालक आहोत आणि सुप्रीम कोर्टाने त्यांचं ऐकू नये मित्रांनो. तर आपल्याला आता हेच बघायचं आहे की सुप्रीम कोर्टाकडे हे जे दोन्ही पक्ष गेलेले आहेत, घरमालक आणि भाडेकरू, यांच्यामध्ये नेमका काय निकाल लागणार आहे. प्रॉपर्टी ओनर्स असोसिएशन म्हणतात की सर्व महाराष्ट्र सरकारने खाजगी इमारती ताब्यात घेण्यासाठी जे संविधानामधलं डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमधलं कलम 39 ब वापरलं आहे ते आमच्यावर अन्याय करणार आहे आणि ते अशा रीतीने खाजगी मालमत्ता सरकार ताब्यात घेऊ शकत नाही, सरकारने त्या घेऊ नयेत आणि सबब त्या आम्हाला आमच्या परत मिळाव्यात. मित्रांनो, फार महत्त्वाचा निर्णय यातनं लागणार आहे. यातनं सर समजा निर्णय असा लागला की घरमालकांना जास्त अधिकार मिळाले तर दुसरीकडे घरमालकांच्या ह्या निर्णयाच्यामुळे भाडेकरूंच्या काही अधिकारांवर गदा येऊ शकतात. सध्या भाडेकरूंना जी घरमालकी मिळते ती करू शकत नाहीत. इमारतींचा पुनर्विकास घर भाडेकरू मुंबईतले भाडेकरू करतात. मित्रांनो, मुंबईमध्ये 16,000 इमारती आहेत आणि एकूण महाराष्ट्रामध्ये 19,000च्या आसपास इमारती असल्याच्या भाड्याच्या इमारती असल्याचा एक अंदाज आहे. अशा रीतीने या सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या खंडपीठ काय निर्णय देतो यावर घरमालकांचं त्याचप्रमाणे भाडेकरूंचं भवितव्य देखील टांगणीवर आहे. आता आपण बघूयात मित्रांनो की नेमकं काय होणार आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये या खटल्यामध्ये. जसा निर्णय येईल तसा मी तुमच्या पुढे तो घेऊन येईनच मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो मी तुमची रजा घेतो. मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही हा माझा channel Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती की हा चॅनेल त्यांनी सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावं आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहून लाईक मात्र जरूर करावं. तर मित्रांनो, भाडेकरूंचं भवितव्य टांगणीवर आहे, त्यांची घरं दुकानं जातात का हे देखील आता पाहायचं आहे. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या निर्णयासकट.